Good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं, दिवस दुसरा आणि मस्त असं आजच्या दिवसाचं जे आहे शेताकडची चक्कर असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज मस्त थालीपीठ आणि कढीचा बेत होता. मस्त असे थालीपीठ गरमागरम आणि ताकाची कढी बनवली होती, बघू शकता. एकदम मस्त अशी कढी आणि थालीपीठ एन्जॉय केलं आणि आईसोबत शेतामध्ये चक्कर मारायला गेले. आईसोबत जात आहे मी आमच्या गव्हाच्या शेताकडे. चिकूला आताशी पालवी फुटली आणि याच्यात मध्ये बारीक बारीक चिकू लागले ते. हे का दिसले काही? हे हे मुळ्याचं झाड आहे ना?
ते का पावसाळ्यात पिकले खरं. हा, हे मुळ्याचं, हे शेंगड्याचं.
लसूण वगैरे, भाजीपाला वगैरे, शेंगड्याला शेंगड्या लागल्यात,
बाजारात बरोबर लागत.
शेवग्याची शेंग.
वरती ही वाटते शेंगा.
हम्म
एका वर्षातच आल्या त्याला शेंगा. गेल्या वर्षी लावलेला तो.
हम्म बघा इकडनं जायचंय. काकाचं आणि त्यांचं शेत आहे. त्यांचं झाड आहे जांभूळ. हे बघा तुरा आलाय छान
मग तुऱ्या लगेच मग दिसतो.
मस्त जांभळाला तुरा लागलाय.
तुऱ्यासाठीच माणसं जमा झाल्या त्या.
हम्म पहा बोरीच्या झाडाखाली मस्त बोरं पडले तर. हम्म
तुरके झाले.
हम्म
काय मला नाही
कापसाची शेती, गहू, काकाचा आणि त्यांचा गहू बघा. तिकडे विहीर आहे, त्यांचं सोलर आहे. हे आहे गहू. इकडे आहे दुसऱ्या काकाची ज्वारीचं शेत आणि इकडून आहे ऊस. आणि हे जे पुढं बाजरी दिसते ती आपलीच आहे. बाजरीला आता कणसं लागू लागले मस्त. हम्म हा आहे आपला गहू. गव्हामध्ये पण बाजरी आहे थोडीफार. हम्म ते हे गव्हाचं शेत जे आहे ना, तर आता गहू आता पंधरा दिवसांनी काढायला नाही का? आणि बाजरीला किती दिवस आहेत?
बाजूला तर पा महिनाच पाहिजे. दोन पाणी लागते बाजू.
आणखी एका महिन्यामध्ये बाजरी काढायला येईल.
गव्हाचं संपलं पाणी आता.
हे पा इकडच्या बाजरीला मस्त कणसं आले तर, आणि याच्यामध्ये बिया पण भरल्यात बाजरीच्या. मस्त मस्त दिसतंय ना?
ते उकण्यावर आपलं उगवलंय ताट टाकीले.
खातात.
एकसारखा नाही का?
हा, लहान मोठा झाला नाही.
हा मस्त दिसते.
वांब्या नाही राहिल्या, ठोकूच नाही राहिल्या.
हम्म
वांब्या म्हणलं ठोकूच नाही राहिल्या.
इथं आहे मोहरी म्हणजे सरसो, त्याचं झाड हे बघू शकता. आता याच्यामध्ये पण हे जे पुडके भरले आहेत ना ते सुकले की लगेच त्याच्यामध्ये मोहरी निघते. ते बघू शकता, असे त्याचे झाड असतात फ्लावर्स येलो कलरचे. हे पहा, हे आहे मोहरीचं झाड मस्त.
सगळे दिसते ना.
आणि शेंगा दिसते का?
शेंगा नाही दिसत.
मग
आता दिसल्या शेंगा दिसतात, तू नाही दिसत.
थोडं माग.
हां, आता दिसते शेंगा दिसते आणि तू दिसते आता.
तुरीच्या शेंगा पहा,
काय काय ते स्पष्ट दिसत नाही.
दिसन ते स्पष्ट नंतर लागन हाताला. हुरड्याचे कणस, स्पेशली ज्वारीचा हुरडा खायला ज्वारीचे कणस काढायला आलो शेतामध्ये. तर आहे आमचा हरभऱ्याचं शेत, दुहेरी पीक आहे हे. सरकीमध्येच हरभरा पेरले. हे आहे मोहरीचं झाड. आणि आता हे जे सीताफळीचं झाड आहेत ना तर त्याचा पालगा गळती होती. इकडे भरपूर मोहरी आहे. आई पुढं पुढं चालतायत.
तर इथं वांग्याचे झाड घेतला. कुठून घ्यायचं आहे? खालून. इथं थोडंसं लसूण वगैरे लावलं आहे, मेथी वगैरे. हे पहा, तर इथं कांदे, इकडे लसूण. हे कोणाचं आहे आई?
हे ते आपल्यावाला आहे, हे मावशीचा आहे. दोन ओळी मावशीला.
मेथीचे जे बिया असतात ना, तर मेथीच्या भाजीला जे शेंगा आलेल्या आहेत, तर त्या मेथ्या काढण्यासाठी सुकून ठेवल्या, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, गावाकडे जे असतं ना ते सगळं काही घरचंच असतं. हे पहा मेथी, कोथिंबीर असते ना, त्याचे जे धने असतात ना, हे पहा धने एकदम ऑर्गॅनिक, कसल्याही औषध पाणी वगैरे न मारलेले. हे बघू शकता. भुईमुग आहे, कडेकडेने जे आहे ते काय आहे ते भगर आहे. मध्येच तिळाची पट्टी आहे मग एक लावलेली.
हा हे होता तुरीचे पाते, त्यात तुरी पावडी किती डुकराचा ताना नाही, त्या काड्या वाहतात.
इकडे जुगाड केलाय सगळा. हे आहे भगरेचं शेत, पूर्ण पाटा.
तर घरी जात होतो.
हम्म
बघू शकता आईने कसं खांद्यावर घेतलं, आईचा मोबाईल एका हातात, हरभरा एका हातात.
शेतातून आणलेला हरभरा, हुरडा करण्यासाठी आणलेले कणस आणि मग तुरीचे जे शेंगा असतात ना ते आणल्यात. हे बघू शकता, हा सगळा रानमेवा आहे ना, तर तो आम्ही आणलेला आहे आत्ता शेतामध्ये चक्कर मारली तेव्हा. काय आई, लाईटीला जाण्याला काही प्रो हेच नाही इथं. हा सगळा रानमेवा आणलाय शेतातून.